मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू उपसा आणि वाळू वाहतुकीविरोधात मोठी कारवाई करत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह वाळू माफियांना जोरदार दणका दिलाय. या कारवाईमध्ये अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या एका आरोपीस अटक करून चारचाकी पिकअप वाहन आणि वाळूसह तब्बल 7,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील शिरताव गावच्या स्मशानभूमीच्या पाठीमागील ओढ्यात काही इसम अवैधरित्या वाळू उत्खनन करत असल्याची खात्रीलायक गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी तात्काळ पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी छापा टाकला. यावेळी ओढ्यात पांढऱ्या रंगाचा वाळूने भरलेला पिकअप वाहन आढळून आला. मात्र पोलिसांना पाहताच अज्ञात आरोपी अंधाराचा फायदा घेत पळून गेले. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात राहुल राजेंद्र थोरात यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 375 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी अज्ञात असल्याने तपास पथकाकडून सखोल तपास सुरू करण्यात आला. गोपनीय माहिती आणि मोबाईलच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी हा पळशी येथील रहिवासी श्रीशैल्य मोहन खाडे असल्याचं निष्पन्न झाले. त्यानुसार काल रात्री पळशी परिसरातून त्याला ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी अटक करण्यात आली. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा आणि वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची यशस्वी कारवाई माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, शहाजी वाघमारे, मैना हांगे, देवानंद खाडे, राहुल थोरात, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले आणि धीरज कवडे यांनी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पदभार स्वीकारल्यापासून अवैध धंद्यांविरोधात सातत्याने प्रभावी कारवाया सुरू असून यापुढेही अशाच कठोर कारवाया सुरू राहणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.